ओम साईराम. नमस्कार मंडळी, जीवन वेध चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मंडळी, साईबाबाची पूजा प्रत्येक माणूस मनोभावे करतो. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून नवे नवे प्रत्येकाच्या घरातून प्रत्येक व्यक्ती कधी ना कधी शिर्डीला साईबाबाचे दर्शन घ्यायला येतो. असं म्हटलं जातं की साईबाबा सर्वांच्या इच्छा पूर्ण करतात. ज्यांची त्यांच्यावर श्रद्धा आहे त्यांना साईबाबा कधीच रिकाम्या हाती पाठवत नाहीत. मंडळी, <clears throat> साईबाबाच्या मूर्तीचे एक मोठे रहस्य आहे, ते जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. साईबाबांची मूर्ती सुरुवातीला नव्हती. सुरुवातीला फक्त पादुका म्हणजेच समाधीची पूजा केली जायची. त्यानंतर बुट्टीवाडा हे एक जो वाडा होता त्या ठिकाणी जे साईबाबांचा फोटो ठेवला होता त्या फोटोची पूजा केली जायची. मग सर्वांच्या देवस्थानाच्या सहमतीने मग मूर्ती बनवण्याचं ठरवलं आणि बजाज वसंत तालीम यांनी इटलीहून आणलेल्या संगमरवराच्या दगडापासून मूर्ती बनवण्यास सुरुवात केली. मात्र त्यांना सुचत नव्हतं की ही मूर्ती कशी बनवायची, नेमका आकार कसा द्यायचा. मग त्यांनी साईबाबांना विनंती केली की देवा, तूच मला मार्गदर्शन कर. तेव्हा त्यांच्या स्टुडिओमध्ये प्रत्यक्ष साईबाबा अवतरले व त्यांना भेट दिली आणि त्यांना बघून ती मूर्ती बनवली गेली असं त्यावेळेसचे लोक सांगतात. आणि मग सात ऑक्टोबर एकोणीसशे चौपन्नला विजयादशमीच्या दिवशी त्या मूर्ती प्रतिस्थापना करण्यात आली आणि या मूर्तीची उंची पाच फूट पाच इंच आहे. तुम्हाला साईबाबांविषयी काही गोष्टी माहीत नसतील तर सहज सांगतो. ह्या अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी आहेत किंवा हे रहस्य आहेत असं म्हणलं तरी चालेल. साईबाबांची पूजा, त्यांचं काळजी ही एका जिवंत व्यक्तीप्रमाणे घेतली जाते. त्याचप्रमाणे त्यांना दररोज सकाळी चांगल्या शुद्ध पाण्यानं आंघोळ घालून त्यांना जेवणासाठी नाश्ता वगैरे सर्व दिलं जातं, तसं अर्पण केलं जातं. त्याचप्रमाणे सोन्याच्या दागिने त्यांना चढवून त्यासोबतच आरती केली जाते, जसे एखाद्या जिवंत व्यक्तीची केली जाते. त्याचप्रमाणे दिवसात चार वेळा त्यांचे कपडे बदलले जातात. प्रत्येक वेळी त्यांच्या कपडे बदलत असताना सर्व गोष्टींची काळजी घेण्यात येते. त्याचप्रमाणे संध्याकाळी त्यांना मच्छर चावू नयेत म्हणून मच्छरदाणी लावली जाते. तसेच संध्याकाळी झोपल्यानंतर रात्री तहान लागेल या अर्थाने संध्याकाळी त्यांच्या शेजारी पाण्याचा कलश भरून ठेवण्यात येतो. असं मानलं जातं की त्यातलं पाणी थोड्या प्रमाणात काही कमी होतं. हे छोटे मोठे रहस्य मी आपल्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.